नमस्कार फ्रेंड्स, मी अपर्णा आणि पुन्हा एकदा स्वागत आहे नवीन व्हिडिओ व्लॉगमध्ये आणि आपल्या चॅनलचं नाव आहे homemade happiness by Aparna. कसे आहेत तुम्ही सर्व? मजेत आहात ना? तर बघा, हा व्हिडिओ आहे मंगळवारचा आणि आता वाजलेले आहेत सकाळचे साडेनऊ. मुले शाळेला गेलेले आहेत. माझी सर्व काही बेसिक जी कामे आहेत ना ती सगळी काही मी आवरलेली आहेत. माझी आंघोळ आणखी झालेली नाही आहे. आता तुम्ही व्हिडिओमध्ये पुढे पाहालच की मला का उशीर झाला आहे आज. तर फक्त माझं हे जे बेडशीट वगैरे चेंज करायचं ना हे बेसिक काम राहिलेलं आहे. आणि आज आहे गणेश जयंती. तर मंगळवारी बघा गणेश जयंती होती. मला व्हिडिओ पोस्ट करायला थोडासा उशीरच झाला. घरात ना एवढी कामे असतात आणि त्यामध्ये मुलांचे एक्झाम चाललेले होते ना, त्यामुळे माझी प्रायोरिटी मुलांचा अभ्यास घेणे आणि मुलांची एक्झाम ही असल्यामुळं मी ना व्हिडिओ पोस्ट करायला थोडासा उशीर केला. Better late than never. तर आता बघा माझं इथलं म्हणजे बेडरूममधलं सगळं काही काम आवरलेलं आहे. आता मी जाणार आहे हॉलमध्ये आणि बघा बेडशीट वगैरे चेंज केल्यानंतर किती छान दिसतं, एकदम फ्रेश वाटतं. तर ती पांढरी बेडशीट होती ना ती घातल्यानंतर चार दिवसातच ती लगेच मळते. कलर पांढरा असल्यामुळं ना लगेच त्याला चेंज करावं लागतं. तर बघा आता आली आहे मी हॉलमध्ये आणि हॉलमध्ये इथली जी बेडशीट आहे ना ती खराब झालेली होती आणि लोडचे कवर आणि कुशनचे कवर ते छानच होते. त्यामुळे मी काय केले, लोडच्या आणि म्हणजे कुशन कवर होते ना त्याला मॅचिंग अशी दुसरी बेडशीट इथे घातली. आणि म्हणजे मिस अँड मॅच असं मी करत असते नेहमीच. तर याच्याशी रंग मिळता जुळता होता ती बेडशीट मी इथे घातली, कारण की कुशनचे आणि लोडचे कवर चांगलेच छानच होते. आपणही असं जुगाड करता का हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर बघा क्रीम कलरचं आणि मेरून कलरची यावरती डिझाईन आहे. तर कुशन पण त्याच कलरचे आहेत, एकदम मॅच होत आहेत. तर मॅच होत आहेत की नाही हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर सोफ्याचे वगैरे कवर चेंज केल्यानंतर माझं पूर्ण काम इथलं झालेलं आहे आणि मी लगेच हे जे बेडशीट वगैरे आहेत ना याचे दोन लोड लगेच लावून टाकणार आहे वॉशिंग मशीनला, म्हणजे हे असंच राहणार नाही. आज मला दुसरे कपडे वगैरे काही जास्ती नसल्यामुळं मी एकदा कुशन कवरचं जे म्हणजे सोफ्याचे कवर आहेत ना त्याचा एक लोड करते आणि बेडशीट वगैरे आहेत ना त्याचा एक लोड मी करणार आहे. तर जवळपास दहा वाजलेले आहेत आणि माझ्या कामवाल्या मावशीही आलेल्या आहेत. म्हणजे ते झाडून पुसून घेतील ना तोपर्यंत मी माझं दुसरं काम करते. तर आज बघा मला सगळ्या काही बेडशीट वगैरे म्हणजे डायनिंग टेबलवरच्या सुद्धा मला बेडशीट आज क्लीन करायची होती, धुवून घ्यायची होती, तर तीसुद्धा मी आता काढून घेतली आहे आणि याचं सर्व मी एक लोड वॉशिंग मशीनचा करणार आहे मी आत्ता मगाशी बोलल्याप्रमाणे. तर आज बघा मला स्नानाला उशीर का झाला, तर आज आहे आपल्या गणपती बाप्पाचा, लाडक्या गणपती बाप्पाचा वाढदिवस, त्यामुळे मला त्याची साग्रसंगीत पूजा करायची होती, अभिषेक वगैरे करायचा होता आणि माझं वीकली जे क्लिनिंग रुटीन असतं बाथरूम आणि बेसिन वगैरे ते पण मला फॉलो करायचं होतं. रोज फक्त पाच ते दहा मिनिट लागतात डेली म्हणजे बाथरूम वगैरे क्लीन करायला, पण आज मला थोडासा उठायला उशीर झाला. म्हणजे ज्या दिवशी मला बाथरूम वगैरे क्लीन करायचं असतं ना त्या दिवशी मी साडेपाच सव्वा पाच अशा दरम्यानच उठत असते, पण आज सकाळी उशीर झाल्यामुळं ना मग म्हणलं आपलं डेली म्हणजे वीकली जे रुटीन आहे ते आपण स्किप नको करायला, त्यामुळं मी मग आता करते आहे. तर इथे बघा मी बेसिन धुते, वॉश बेसिन. फक्त मी बाथरूम हार्पिक क्लीनर जे असतं ना, हार्पिक बाथरूम क्लीनर असतं ना सॉरी, ते मी टाकलेलं आहे आणि त्या त्यामध्ये ना एकदाच टाकल्यानंतर लगेच निघून जातं, खूप चांगलं असतं ते. आणि मी ग्लॉस घालायला विसरली आहे, तर मी सोबतच आरसा क्लीन करून घेत असते वीकली, कारण की इथला म्हणजे कितीही एरिया क्लीन क केलो ना आपण तर आरसा जर क्लीन नाही असला ना तर तिथला पूर्ण एरिया एकदम क्लटरी वाटतो, स्वच्छ नाही दिसत. त्यामुळं मी आरसा रोज तर क्लीन करतच असते ड्राय कपड्यांनी किंवा टिश्यू पेपरनी कॉलिन वगैरे लावून. मुलं ना खूपच खराब करून ठेवतात सगळंच, त्यामुळे क्लीन करावंच लागतं. पण ज्यावेळेस मला वीकली क्लिनिंग रुटीन असतं ना त्यावेळेस मी म्हणजे ओल्या कपड्यांनी किंवा जे किचनचं आपलं ते गॅस पुसायचं असतं ना वायपर वाईप, त्यांनी मी क्लीन करत असते. तर माझं आज वीकली क्लिनिंग मी आत्ता आपल्याला मगाशी बोलल्याप्रमाणे बाथरूम क्लीन करायचं होतं, तर मी येथे सुद्धा हार्पिक बाथरूम क्लीनरचा वापर केला आहे आणि मी एकदम व्यवस्थित अशा पद्धतीनं बाथरूम क्लीन करत आहे. मला कमरेचा त्रास असल्यामुळं ना बसून मला होत नाही, त्यामुळं मी काय करते, हा जो उभा ब्रश आहे ना त्यानेच मी स्वच्छ धुवून घेते. आणि माझं जे मंथली क्लिनिंग रुटीन असतं ना त्या त्यामध्ये मी बाथरूमच्या टाईल्स वगैरे सर्व काही पूर्ण वरपासून म्हणजे छतापासून पूर्ण खालतीपर्यंत मी क्लीन करत असते. आता फक्त हा रेड जो पोर्शन दिसत आहे ना तेवढाच मी क्लीन करून घेते. तर आता बघा माझी अंघोळ वगैरे आटपलेली आहे आणि मी आता बनवणार आहे कॅरेटचा केक.
आणि मला आज देवाची पूजा थोडीशी जास्त वेळ लागणार आहे ना, एक सव्वा तास, तर मी हा कॅरेटचा जो केक आहे ना तो बनवायला ठेवेल आणि मग माझ्या पूजेला चालू करेल. म्हणजे जोपर्यंत माझी पूजा होईल तोपर्यंत हा केकसुद्धा रेडी होईल. तर त्यासाठी बघा मी जवळपास मीडियम आकाराचे चार गाजर बारीक खिसणीने खिसून घेतलेले आहेत. त्यामध्ये थ्री फोर्थ कप मी पाणी टाकलेलं आहे आणि तेवढीच साखर टाकलेली आहे आणि याला मी एक दोन विजल्स आणून घेणार आहे. तोपर्यंत आपण ड्राय इन्ग्रेडियंट्स मिक्स करून घेऊयात, म्हणजे आपल्याला वेळ लागेल ते थंड पण होण्यासाठी थोडासा गाजर वेळ लागणार आहे. तर दोन कप मी येथे ज्या कपनी मी साखर घेतली आहे ना त्याच कपनी दोन कप मी मैदा घेतलेला आहे, एक चमचा बेकिंग पावडर, एक चमचा बेकिंग सोडा आणि त्याच कपनी मी एक चमचा अमूलचं मिल्क पावडर येथे वापरत आहे. आपण कुठल्याही पावडरचा मिल्क पावडरचा वापर करू शकता. तर हे ड्राय इन्ग्रेडियंट्स आपल्याला अगोदर स व्यवस्थित चाळून घ्यायचे आहेत, त्यामुळे लम्स तयार होणार नाहीत केकचा आणि केकला एकदम छान जाळी पडेल. हा केक बघा माझ्या मुलांना खूप आवडतो, म्हणजे वेगवेगळे फ्रूट्स आणि असं गाजर वगैरे घालून मी केक करतच असते. तर हा केक तर खूप आवडतो मुलांना. तर आपण अगोदर गाजर वाफवताना ना घालून घेतलेली आहे साखर, त्यामुळे आता मी ही पिठी साखर ड्राय इन्ग्रेडियंटसोबत ही पण मी चाळून घेणार आहे. आणि ज्या प्रमाणामध्ये मैदा घेतलेला ना त्याच कपनी मी एक कप येथे साखर घेतलेली आहे आणि जवळपास एक एक कप म्हणजे मैदा ज्या कपनी आहे ना तो एक कप भरून मी बटर मेल्ट करून घेतलेला आहे मायक्रोवेव्हमध्ये आणि ते मी आता यामध्ये टाकतेय आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे जे आता गाजराचं आपण तयार करून घेतलेलं आहे ना ते पूर्णपणे थंड झालेलं आहे, ते मी आता यामध्ये ॲड करतेय. तर हा केक बघा व्हायला खूप वेळ लागतो, जरी मी आपल्याला स्टेप बाय स्टेप दाखवत असली तरीही कुकर सुटणे आणि ते पूर्ण थंड होणे या प्रोसेसला भरपूर वेळ लागतो. तर आता मी यामध्ये दूध ॲड करणार आहे. तर दूध एकदम ॲड न करता स्टेप बाय स्टेप मी यामध्ये ॲड करतेय. तर ज्या कपनी आपण बटर वगैरे सर्व इन्ग्रेडियंट्स घेतलेले आहेत त्याच कपनी मी दूध घेतलेलं आहे. तर फोल्ड अँड कट अशा मेथडनी आपल्याला हे केकचं बॅटर मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स केल्यानंतर यामध्ये मी सगळ्यात शेवटी टाकलं आहे व्हॅनिला इसेन्स आणि एक चमचा मी व्हिनेगरही टाकलं होतं, बहुतेक ते व्हिडिओमध्ये शूट झालं नाही. आणि मी केक टीनला अगोदरच तेलाने ग्रीस करून घेतलेलं होतं आणि खाली बटर पेपरही घातला होता. तर आपल्याला जर यामध्ये विलायचीची पावडर टाकायची असेल ना तर आपण विलायचीची पावडरही टाकू शकता. मी येथे व्हॅनिला इसेन्सचा वापर केला आहे. मी बदामाचे कापही यामध्ये टाकले होते. तर बघा कढईमध्ये मी थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि एक स्टँड ठेवलेला आहे आणि ते अगोदरच मी प्री हीट करायला ठेवलं होतं. आणि यामध्ये आता मी केक टीन ठेवला आहे आणि याला मी फोर्टी मिनिट्स एकदम लो गॅस करून ह्याला बेक करून घेणार आहे. तर मी सांगितल्याप्रमाणे आज आहे गणपती बाप्पाचा वाढदिवस. तर आज गणपती बाप्पाला कुठलाही वेगळा नैवेद्य दाखवण्याच्या ऐवजी गणपती बाप्पाला आज तिळाचे लाडूचा नैवेद्य दाखवतात, तर मी तोच दाखवून दाखवणार आहे आज. तर त्यासाठी मी तीळ भाजून घेतलेले आहेत आणि तीळ अगोदर थोडेसे म्हणजे मी वाटून घेतलेले आहेत आणि नंतर पूर्ण वाटल्यानंतर त्यामध्ये मी गूळ ॲड करते. म्हणजे अगोदर तीळ वाटून घेतले ना तर व्यवस्थित वाटतात, मग गूळही त्यामध्ये मिक्स होतो आणि मग मिक्सरच्या पॉटला वगैरे गूळ चिकटत नाही. तर यामध्ये बघा मी फक्त पाच छोटे छोटेसे लाडू बनवले आहेत देवाच्या नैवेद्यापुरते, कारण की मुलं अजिबात खात नाहीत आणि प्रसाद असल्यामुळे तो मलाच खावा लागतो. केक मी बेक होण्यासाठी ठेवला आहे आणि मी पूजेची आता पूर्ण तयारी करून पूजा करून घेणार आहे गणपती बाप्पाची. लाडूही माझे एकदम तयार आहेत. तर बघा मी गणपती बाप्पाच्या पूजेसाठी येथे पंचामृत तयार करून घेतलेलं आहे, फुलं वगैरे घेतलेले आहेत, वस्त्रमाळ घेतलेली आहे आणि दुर्वाही मी निवडून घेतलेले आहेत. तर मी अगोदर स्वच्छ पाण्याने गणपती बाप्पाला अभिषेक करून घेतेय आणि नंतर पंचामृताने मी अभिषेक करून घेत आहे. आणि सतत म्हणजे गं गणपते नमः या मंत्राचा जप करत करत मी हे पंचामृताचं स्नान गणपती बाप्पाला घालतीये. तर आपण गणेश जयंती कशा पद्धतीने साजरी केली ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर पूर्ण अभिषेक केल्यानंतर जवळपास मला अर्धा तास लागला, अभिषेक पूर्ण झालेला आहे आणि मी आता याला स्वच्छ पाण्याने आणखी एकदा स्नान घालणार आहे गणपती बाप्पाला आणि गणपती बाप्पाची मूर्ती मी स्थापित करणार आहे, व्यवस्थित पूजा करून घेणार आहे. म्हणजे माझं रोजचं तर पूजेचं होतंच वाचन वगैरे, रांगोळी वगैरे मी ऑलरेडी काढून घेतलेली आहे आणि माझं जे काही होतं नामस्मरण वगैरे वाचण्याचा पठणाचा जो भाग होता ना तो मी कंप्लीट केला आणि नंतर ही जी पूजा आहे ना ती मी करतीये. म्हणजे जवळपास मला हे पूर्ण सगळं व्हायला ना दीड ते दोन वाजले. आणि स्वच्छ पाण्याने आंघोळ घालून घेतल्यानंतर देवाला पुसून घेतीये आणि या प्लेटमध्ये मी गणपती बाप्पाला एका पाटावरती म्हणजे स्थानापन्न करणार आहे. व्यवस्थित देवाला हळद कुंकू अक्षदा फूल दुर्वा वस्त्रमाळ वगैरे वाहिल्यानंतर देवाजवळ ती प्रार्थना केली, सगळ्यांना सुखसमृद्धी आणि भरभराट हो, सगळ्यांचं जीवन एकदम सुखकर हो आणि आपला गणपती बाप्पा तर विघ्न हरता आहे, त्यामुळे गणपती बाप्पाच्या चरणी सगळ्यांसाठी मनोभावे प्रार्थना केली. मध्यंतरी मी एकदा उठली होती म्हणजे केक झाला आहे का नाही हे चेक करण्यासाठी, तर केक झाला होता आणि मी गॅस बंद केला. म्हणजे ते जे मीठ असतं ना कढईमधलं ते खूप गरम असतं आणि कढई कढई पण गरमच असते, त्यामुळे तो केक ॲटोमॅटिक आणखी थोडासा कुक होतो, त्यामुळे खाली करपण्याची शक्यता असते. त्यामुळे तीस मिनिट झाल्यानंतर मी गॅस बंद केला आणि वरचे दहा मिनिट होते ना तो त्या मिठाच्या गरम वाफेवरतीच तो केक बेक होतो. तर बघा पूर्ण अशी व्यवस्थित पूजा झालेली आहे. रांगोळी वगैरे काढली गणपती बाप्पाजवळ आणि दिवा लावला आणि गणपतीला ना जे लाडू बनवून घेतलेले होते तिळाचे त्या लाडूचा नैवेद्य मी दाखवला, आरती केली, मनोभावे प्रार्थना केली आणि माझं आणि पूजा वगैरे झाल्यानंतर ना मनाला एकदम असं प्रसन्न वाटतं. मी आपल्याला नेहमी सांगते की आपल्याला पूजेमुळं ना एक वेगळीच पॉझिटिव्हिटी येते, एक ऊर्जा निर्माण होते, पॉझिटिव्ह ऊर्जा निर्माण होते आपल्यामध्ये आणि आपल्याला खूप छान वाटतं. मलाही एकदम तसंच छान वाटलं आणि आपण बघू शकता केकही एकदम तयार झालेला आहे. आता आपण याला डीमोल्ड करून घेऊया. पूर्ण केक थंड झाल्यावरती मी हा डीमोल्ड केला आहे. म्हणजे इथे जरी मी लवकर लवकर आपल्याला दाखवत असली ना तरीही हा केक व्हायला भरपूर वेळ लागतो, म्हणजे थंड होण्यासाठीच अर्धा तास वगैरे लागतो. तर बघा एका प्लेटवरती मी हा केक काढून घेतलेला आहे आणि मी एक छोटंसं पीस आपल्याला याचं काढून दाखवते. एकदम फ्लफी, एकदम मऊ आणि एकदम टेस्टी हा असा केक आपला तयार झालेला आहे. आपण हा नक्की ट्राय करून बघा. तर आपल्याला हा माझा आजचा व्लॉग आवडला आहे असं मी समजते. जर आपल्याला हा माझा आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा व्हिडिओला आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you for watching. Bye bye.